मित्रांनो, मी आहे शुभांगी पाटील. माझ्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे बाप्पाचा चौथा दिवस. तर चौथ्या दिवसानिमित्त बघा, आज गणपतीची आरती आम्ही म्हणणार आहोत. तर सर्वांनी गणपतीच्या आरतीचा ब्लॉग बघा पूर्ण. पुढे अं, आरती येणार आहे, तर सर्वांनी पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका. तर ना सर्वांनी अं, ब्लॉग कसा आला, आरती कशी आली, तर सर्वांनी कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठसेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना स्फूर्ती.
जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुमते ना पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोड वक्र तुंड श्रीनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पाळावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना स्मृती. जय देव जय देव.
चरणीच्या घागरिया रुंजून वाजती, केने नाचे देवा अंबर गरजती,
नाचत ठुमकत आले गणपती,
शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती
हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना स्फूर्ती. जय देव जय देव. सारं विजयहारं सदा वसंतं हृदयारविन्दे, भवं भवानी चैतन्यमाला, कपालमाला कपालकाय कपालमाला श्रीशंकराय, दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरदीपं रूपं आरती समर्पयामि. गणपती गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.